नमस्कार. आज आपण मराठी व्याकरणाच्या एका काय म्हणतात त्याला, खूप इंटरेस्टिंग भागावर बोलणार आहोत, अलंकार.
हो, अलंकार.
आपण जी भाषा बोलतो ना, ती फक्त अर्थ पोचवायला नसते. तिच्यात एक वेगळं सौंदर्य असतं.
अगदी. एक लय असते, कधी कधी गंमत असते.
बरोबर. आणि हे सगळं येतं कुठून? मला वाटतं याचंच उत्तर अलंकार आहे, नाही का?
अगदी खरंय. आणि आज आपण जी माहिती वापरतोय ती टिक्कर मराठी नावाचं यूट्यूब चॅनल आहे ना, त्यांच्या एका व्हिडिओवर आधारित आहे. त्या माहितीच्या आधारे आपण हे समजून घेऊ की भाषेला हे सौंदर्य मिळतं कसं, म्हणजे हे अलंकार म्हणजे काय नक्की आणि त्याचे प्रकार वगैरे.
हो, म्हणजे आपला उद्देश हा आहे की या स्रोतामधून अलंकारांबद्दलची जी महत्वाची माहिती आहे ती सोप्या भाषेत समजून घ्यायची.
बरोबर.
जेणेकरून आपल्या श्रोत्यांना कळेल की भाषेला सजवतात कसं. कारण ते फक्त कठीण शब्द वापरणं नसतं, नाही का?
नाही नाही, त्यात एक खुमारी असते. चला तर मग सुरुवात करूया.
करूया.
तर अलंकाराची मूळ कल्पना काय? अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर अलंकार म्हणजे भाषेचं सौंदर्य वाढवणारे घटक.
घटक.
हो. जसं आपण दागिने घालतो आणि मग आपलं रूप अधिक आकर्षक वाटतं, तसंच अलंकार भाषेला अधिक सुंदर, प्रभावी बनवतात, परिणामकारक करतात. म्हणजे भाषेचे दागिनेच आहेत असं म्हणायला हरकत नाही.
भाषेचे दागिने. वाव, ही कल्पनाच मस्त आहे. मग याचे काही प्रकार वगैरे असतात का?
हो, मुख्यत्वे दोन प्रकार मानले जातात. एक आहे शब्दालंकार.
शब्दालंकार.
नावावरूनच कळते नाही का? इथे शब्दांची विशिष्ट रचना किंवा त्यांची पुनरावृत्ती किंवा त्यांचा आवाज म्हणजे ध्वनी यातून सौंदर्य निर्माण होतं.
अच्छा, आवाजातून आणि रचनेतून. आणि दुसरा?
दुसरा प्रकार आहे अर्थालंकार. इथे मग शब्दांच्या किंवा वाक्याच्या अर्थामध्ये जी चमत्कृती किंवा सौंदर्य दडलेलं असतं त्यावर भर असतो.
म्हणजे एका प्रकारात शब्द आणि आवाज महत्वाचे, दुसऱ्यात अर्थ. सुरुवात कशाने करायची?
शब्दांनी. हो, शब्दालंकारांनी सुरुवात करूया. इथे कसं कानांना ऐकू येणारी लय किंवा नाद महत्वाचा असतो. आणि यातला सगळ्यात कॉमन म्हणजे सहज ओळखता येणारा प्रकार म्हणजे अनुप्रास.
अनुप्रास. अरे, नाव तर खूप ओळखीचं वाटते बरं का. शाळेत वगैरे होतं बहुतेक.
हो, नक्कीच. यात काय होतं तर एखाद्या वाक्यात किंवा समजा कवितेची ओळ आहे, त्यात एकाच अक्षराची किंवा ध्वनीची पुन्हा पुन्हा आवृत्ती होते.
पुन्हा पुन्हा.
हो, त्यामुळे तिथे एक नाद निर्माण होतो, एक लय साधली जाते. त्यालाच अनुप्रास अलंकार म्हणतात.
ओके, म्हणजे ऐकायला बरं वाटतं त्यामुळे.
अगदी. आणि लक्षात पण राहतं.
अच्छा, म्हणजे अक्षरांची पुनरावृत्ती. ते स्रोतातलं उदाहरण आठवलं, पेटविले पाषाण पठारावरती शिवबांनी.
बरोबर. इथे प या अक्षराचा आवाज सुरुवातीला कसा पुन्हा पुन्हा आलाय बघा.
हो हो, एक ताल निर्माण झालाय.
किंवा ते दुसरं उदाहरण पण होतं ना, बाळासाहेब बायकांनी बटव्यात बाटली भरली.
हा हा हा, इथे ब ची गंमत आहे.
हो, ही पुनरावृत्ती भाषेला एक प्रकारची काय म्हणतात त्याला, गेयता, म्युझिकॅलिटी.
समजलं. अनुप्रास म्हणजे अक्षरांची पुनरावृत्ती. आता दुसरा कोणता महत्वाचा शब्दालंकार आहे?
तो म्हणजे यमक. हा तर कवितांचा अगदी अगदी जिवलग मित्र म्हणायला हवा.
यमक, हो, हे तर लगेच कळतं कवितेत.
बरोबर. कविता वाचताना किंवा गाणं ऐकताना ओळींच्या शेवटी सारखा उच्चाराचे शब्द आले की आपल्याला लगेच जाणवतं.
हो ना, ते रायमिंग वर्ड्स, जसं की सुसंगती सदा घडो, सृजन वाक्य कानी पडो.
अगदी. इथे घडो आणि पडो हे यमक साधणारे शब्द झाले.
आणि त्यामुळे कवितेला एक बांधेसूतपणा येतो ना?
येतो. एक संगीत मिळतं आणि लक्षात ठेवायलाही सोपे जातात. तर हा झाला यमक. आता शब्दालंकारातला आणखी एक मजेशीर प्रकार म्हणजे श्लेष.
श्लेष हा शब्द जरा नवीन वाटतोय. यात काय गंमत असते?
श्लेष या शब्दाचा अर्थच आहे चिकटणे किंवा एकत्र असणे. इथे काय होतं, एकच शब्द वाक्यात अशा प्रकारे वापरला जातो की त्याचे दोन किंवा अधिक वेगवेगळे अर्थ निघू शकतात.
अच्छा, एकाच शब्दाचे दोन अर्थ.
हो, आणि दोन्ही अर्थ त्या वाक्याच्या संदर्भात लागू पडतात बरं का. त्यामुळे वाक्यात एकदम वेगळीच चमत्कृती येते, कधीकधी विनोद निर्माण होतो.
अरे वा, म्हणजे एका शब्दाची दुहेरी जादू. ते स्रोतातलं उदाहरण आठवलं मला, श्रीकृष्ण नवरामी नवरी, शिशुपाल नवरामी न वरी.
बरोबर.
इथे नवरी शब्दाचे दोन अर्थ कसे चपखल बसतात. एक म्हणजे वधू आणि दुसरा न वरी म्हणजे मी त्याला वरण्यास तयार नाही. कमाल आहे.
आहे की नाही? एकाच शब्दाने किती वेगळा अर्थ साधला.
खरंच.
तर हे झाले तीन मुख्य शब्दालंकार. अनुप्रास म्हणजे अक्षरांची पुनरावृत्ती, यमक म्हणजे ओळींच्या शेवटी सारखे शब्द आणि श्लेष म्हणजे एका शब्दाचे दोन अर्थ. हे भाषेला बाहेरून म्हणजे तिच्या आवाजाने आणि शब्दरचनेने साजवतात. आता आपण अर्थाच्या दुनियेत जाऊया.
अर्थालंकार, जिथे सौंदर्य शब्दांच्या आत दडलेलं असतं.
अगदी बरोबर. म्हणजे आता शब्दांच्या पलीकडचे अर्थ, त्यांच्यातील संबंध हे महत्वाचे ठरणार.
ठीक आहे.
आणि अर्थालंकार समजून घेण्यासाठी दोन संकल्पना खूप महत्वाच्या आहेत. त्यांचा उल्लेख स्रोतात पण आहे. उपमेय आणि उपमान.
उपमेय हे काय आहेत नक्की?
आणि उपमान.
जरा सोपं करून सांगाल का?
हो, नक्कीच, सोपं आहे. उपमेय म्हणजे ज्या गोष्टीबद्दल आपण बोलत आहोत, म्हणजे ज्याची आपल्याला तुलना करायची आहे किंवा वर्णन करायचं आहे ती गोष्ट.
ओके, मूळ वस्तू.
हो. आणि उपमान म्हणजे ज्या प्रसिद्ध किंवा आपल्याला माहीत असलेल्या गोष्टीशी आपण त्याची तुलना करतो.
अच्छा, ज्याच्याशी तुलना करतो ते उपमान. उदाहरण घेऊया का, म्हणजे पटकन कळेल?
घेऊया.
समजा वाक्य आहे, तिचं बोलणं कोकिळेसारखं गोड आहे.
तर इथे आपण कशाबद्दल बोलतोय?
तिच्या बोलण्याबद्दल.
मग बोलणं हे झालं उपमेय.
बरोबर.
बरोबर. आणि तुलना कशाशी केली?
कोकिळेशी, म्हणजे कोकिळेच्या आवाजाशी.
अगदी. मग कोकिळा झाली उपमान.
समजलं. उपमेय म्हणजे ज्याची तुलना, उपमान म्हणजे ज्याच्याशी तुलना. उत्तम. आता या उपमेय आणि उपमान यांच्या नात्यावरूनच अर्थालंकारांचे अनेक प्रकार पडतात. आपण त्यातले काही प्रमुख प्रकार पाहूया.
ठीक आहे.
सुरुवात करूया उपमा अलंकाराने.
उपमा हा शब्द तर आपण रोजच्या बोलण्यात पण वापरतो. काय उपमा दिली आहे असं म्हणतो की नाही?
हो, बरोबर. कारण हा सर्वात सरळ आणि स्पष्टपणे तुलना करणारा अलंकार आहे. जेव्हा दोन वस्तूंमध्ये म्हणजे उपमेय आणि उपमान मध्ये काहीतरी सारखेपणा आहे हे दाखवण्यासाठी काही विशिष्ट शब्द वापरले जातात.
कोणते शब्द?
जसे की सम, समान, सारखे, गत, प्रमाणे, जैसे, तैसे, परी असे शब्द.
अच्छा.
हे शब्द वापरून जेव्हा साम्य दाखवलं जातं तेव्हा उपमा अलंकार होतो.
म्हणजे स्त्रोतातलं ते उदाहरण, आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. इथे माया हे उपमेय झालं.
हो.
आणि आभाळ हे उपमान. आणि गत या शब्दाने त्यांची तुलना केली आहे की माया आभाळासारखी अथांग आहे.
अगदी बरोबर. किंवा ते दुसरं उदाहरण, मुंबई शहर कबूतरखानासारखे दिसते.
इथे मुंबई शहर उपमेय आणि कबूतरखाना उपमान आणि शब्द वापरलाय सारखे.
परफेक्ट. यात साम्य स्पष्टपणे दाखवलं आहे. आता पुढचा एक महत्वाचा प्रकार आहे उत्प्रेक्षा.
उत्प्रेक्षा.
हां, उपमेयाच्या थोडा पुढे जातो. इथे कसं आहे, उपमेय हे उपमानासारखं आहे असं नुसतं नाही म्हणत.
मग?
तर ते जणू काही उपमानच आहे अशी कल्पना केलेली असते. इथे शक्यता किंवा अंदाज व्यक्त केलेला असतो.
अच्छा, म्हणजे इथे कल्पना जास्त महत्वाची आहे.
हो, आणि यासाठी बहुतेक वेळा जणू, गमे, वाटे, भासे, की असे शब्द वापरतात.
म्हणजे सारखे नाही तर जणू तेच. इंटरेस्टिंग. जसं हा आंबा जणू काय साखरच.
बरोबर. इथे आंबा साखरेसारखा गोड आहे असं नाही म्हटलं.
तर तो जणू साखरच आहे अशी कल्पना केली आहे.
जणू हा शब्द महत्वाचा आहे इथे.
अगदी. उपमा साम्य दाखवते तर उत्प्रेक्षा शक्यता किंवा कल्पना मांडते.
हां.
आता तिसरा आणि या तिघांमधला सर्वात थेट प्रकार म्हणजे रूपक अलंकार.
रूपक. इथे उपमेय आणि उपमान हे वेगळे नाहीत असं मानलं जातं. ते एकरूपच आहेत, अभिन्न आहेत.
अच्छा, म्हणजे त्यांच्यात काही फरकच नाही.
हो, आणि महत्वाचं म्हणजे यात सारखे, जणू असले तुलनादर्शक शब्द नसतात.
थेट विधान असतं म्हणजे?
जसं की लहान मूल म्हणजे मातीचा गोळा.
बरोबर.
इथे लहान मूल हेच मातीचा गोळा आहे असं थेट म्हटलंय. त्यांच्यात अभेद मानला आहे.
किंवा ते दुसरं उदाहरण, देह देवाचे मंदिर.
हो.
इथे देह आणि मंदिर वेगळे नाहीत, देह हेच मंदिर आहे.
अगदी. तर बघा, तिन्ही अलंकारांमध्ये फरक कसा आहे. उपमा म्हणते अ ब सारखा आहे.
उत्प्रेक्षा म्हणते अ जणू ब आहे आणि रूपक म्हणतो अ म्हणजे बच आहे.
वा, हे खूपच छान स्पष्ट झालं. साम्य, कल्पना आणि एकरूपता. आता या तुलनेच्या पलीकडे आणखी कोणते प्रकार आहेत अर्थालंकारात?
भरपूर आहेत, पण आपण अजून काही महत्वाचे पाहू. एक गमतीशीर प्रकार आहे अतिशयोक्ती.
अतिशयोक्ती, हा तर ओळखीचा आहे.
हो, हा तर आपण रोजच्या बोलण्यात नकळतपणे खूप वापरतो.
खरंय.
म्हणजे काय, तर कोणतीही गोष्ट, कल्पना किंवा वर्णन खूप जास्त फुगवून सांगणे, म्हणजे अशक्य वाटेल अशा प्रकारे मांडणे.
हो हो, म्हणजे एखाद्या गोष्टीचा प्रभाव वाढवण्यासाठी असं करतो आपण.
बरोबर, किंवा तिला अविस्मरणीय बनवण्यासाठी.
जसं आपण म्हणतो, अरे इतका वेळ लागला की विचारू नकोस, 1000 वर्ष थांबलो असेन. हे खरं नसतं, पण आपण बोलतो.
अगदी. किंवा ते कवितेतलं उदाहरण आठवतंय, जो अंबरी उफळता खूर लागला आहे, तो चंद्रमा निज तनुवरी डागला आहे.
हो, म्हणजे घोड्याचा खूर उडून थेट चंद्राला लागला आणि चंद्रावर डाग पडला.
हा हा, हे अर्थातच अतिशयोक्ती आहे, पण त्यातून काय सूचित होतं?
की घोड्याची उडी किती उंच होती.
बरोबर. त्याचा उद्देश सत्य सांगणे नसतो, तर कल्पनेचा किंवा भावनेचा आवाका वाढवणे हा असतो.
समजलं.
आता याच अतिशयोक्तीच्या जवळ जाणारा पण थोडा वेगळा असा एक अलंकार आहे, व्यतिरेक.
व्यतिरेक, यात काय वेगळं आहे?
यात उपमेय हे उपमानापेक्षा श्रेष्ठ आहे असं दाखवलं जातं.
अच्छा, म्हणजे तुलना तर आहेच, पण त्यात आपलं उपमेय जिंकतं.
अगदी. जसं की अमृताहुनी गोड नाम तुझे देवा.
इथे देवाचं नाव उपमेय हे अमृतापेक्षाही उपमान गोड आहे, म्हणजे श्रेष्ठ आहे.
बरोबर. इथे उपमेय हे उपमानाला मागे टाकतं.
ओके.
आता थोडा वेगळ्या प्रकारचा विचार करूया. कधीकधी वाक्यात वरवर पाहिला तर विरोध दिसतो, पण अर्थ पाहिला की तसा नसतो. याला विरोधाभास म्हणतात.
विरोधाभास म्हणजे विरोधी गोष्टी एकत्र आल्याचा भास. जसं ते उदाहरण होतं, जरी आंधळी मी तुला पाहते.
बरोबर.
इथे आंधळी असणं आणि पाहणं यात वरकरणी विरोध आहे, पण कदाचित ती मनाने पाहत असेल किंवा अंतर्दृष्टीने.
अगदी. त्यामुळे खरा विरोध नसतो, फक्त विरोधाचा आभास असतो.
हा अलंकार वाचकाला विचार करायला लावतो की नाही?
नक्कीच, की या विरोधामागे नेमका अर्थ काय असेल. आता आणखी एक सुंदर अलंकार आहे, चेतना गुणोक्ती.
चेतना गुणोक्ती. चेतना म्हणजे जाणीव.
हो. यात निर्जीव वस्तूंना किंवा अमूर्त कल्पनांना सजीव मानलं जातं आणि त्या माणसांसारख्या वागतात, बोलतात किंवा त्यांना भावना आहेत असं वर्णन केलं जातं.
अरे वा, म्हणजे निर्जीव गोष्टींना जिवंत करणं.
जसं कवी म्हणतात, डोकी अलगद घरे उचलती काळोखाशा उशीवरुनी.
बरोबर. इथे घरं निर्जीव स्वतःहून डोकी उचलण्याची सजीव क्रिया करत आहेत असं वर्णन आहे.
किती सुंदर कल्पना आहे. किंवा ते दुसरं उदाहरण, चाफा बोलेना चाफा चालेना.
हो, इथे चाफ्याच्या झाडाला मानवी गुणधर्म दिले आहेत की तो बोलत नाही, चालत नाही.
याने काव्यात एक वेगळीच भावनात्मकता येते ना?
नक्कीच. हे भाषेला अधिक चित्रमय आणि भावनात्मक बनवतं. आता एक शेवटचा प्रकार पाहूया, जो एखादी गोष्ट पटवून देण्यासाठी खूप उपयोगी ठरतो. दृष्टांत.
दृष्टांत म्हणजे उदाहरण.
अगदी बरोबर. दृष्टांत म्हणजे उदाहरण किंवा दाखला. एखादं तत्व, विचार किंवा मुद्दा स्पष्ट करण्यासाठी जेव्हा एखादं समर्पक उदाहरण दिलं जातं, तेव्हा दृष्टांत अलंकार होतो.
अच्छा, म्हणजे एखादी शिकवण देण्यासाठी किंवा मुद्दा पटवण्यासाठी दाखला देणं.
जसं ते संत तुकारामांचं उदाहरण दिलं होतं स्त्रोतात.
हो, लहानपण देगा देवा, मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्नथोर, त्यासी अंकुशाचा मार.
अगदी अचूक. इथे लहान असण्यात कसं सुख आहे हे पटवून देण्यासाठी मुंगी आणि ऐरावत यांचं उदाहरण म्हणजे दृष्टांत दिलं आहे.
समजलं.
तर आपण आज शब्दालंकारांमधले अनुप्रास, यमक, श्लेष पाहिले आणि अर्थालंकारांमध्ये उपमा, उत्प्रेक्षा, रूपक, अतिशयोक्ती, व्यतिरेक, विरोधाभास, चेतनागुणोक्ती, दृष्टांत असे काही निवडक पण महत्वाचे प्रकार पाहिले. अर्थात अलंकारांची यादी याहून खूप मोठी आहे बरं का, पण हे काही प्रमुख प्रकार आहेत जे भाषेला खऱ्या अर्थाने सजवतात.
खरंच, आजच्या या चर्चेतून हे एकदम स्पष्ट झालं की अलंकार म्हणजे केवळ व्याकरणाचा एक नियम नाहीये.
नाही, अजिबात नाही.
तर ते भाषेचं सौंदर्य खुलवण्याचं एक प्रभावी साधन आहे. शब्दांचे खेळ म्हणजे शब्दालंकार आणि अर्थाच्या वेगवेगळ्या छटा म्हणजे अर्थालंकार. यामुळे आपली भाषा किती समृद्ध आणि प्रभावी होते हे ह्या उदाहरणांवरून छान कळलं. आपण टिक्कर मराठीच्या स्रोतामधून या अलंकारांचं सार काढण्याचा चांगला प्रयत्न केला.
आणि मला वाटतं हे अलंकार ओळखता येणं पण महत्वाचं आहे.
का?
कारण त्यामुळे आपल्याला साहित्य, कविता, गाणी किंवा अगदी रोजच्या बोलण्यातले बारकावे जास्त चांगल्या प्रकारे समजू शकतात. म्हणजे बोलणाऱ्याचा किंवा लिहिणाऱ्याचा नेमका उद्देश काय आहे, कोणत्या गोष्टीवर ते जोर देत आहेत, कोणती भावना व्यक्त करत आहेत, हे समजायला मदत होते.
खरंय.
भाषेच्या अभिव्यक्तीची खरी ताकद ती या अलंकारांमध्ये मोठ्या प्रमाणात दडलेली आहे असं मला वाटतं.
नक्कीच. आणि आता जाता जाता एक विचार येतोय मनात की आपण आज या अलंकारांबद्दल इतकं बोललो, आता यापुढे समजा आपण एखादी कविता वाचली किंवा एखादं भाषण ऐकलं किंवा अगदी जाहिरात पाहिली, तर त्यात वापरलेले अलंकार ओळखण्याचा प्रयत्न केला तर?
हो.
म्हणजे आपल्या रोजच्या बोलण्यात जी सहज अतिशयोक्ती येते किंवा विरोधाभास येतो, ते जेव्हा आपण जाणीवपूर्वक ओळखू, तेव्हा त्या बोलण्याकडे किंवा लिहिण्याकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन बदलेल का?
हा चांगला प्रश्न आहे.
त्या शब्दांच्या पलीकडचा अर्थ शोधायची सवय लागेल का आपल्याला? काय वाटतं? यावर नक्कीच विचार करण्यासारखा आहे.
अगदी विचार करायला हवा.